जिजाऊ मासाहेब सांगितलं, कुणी अहिल्याबाई होळकर सांगितलं. राष्ट्रमाता जिजाऊंचा आपल्याला अभिमान आहे आणि अहिल्यादेवी होळकरांचाही आपल्याला सन्मान आहे, अभिमान आहे. पण मला खंत या गोष्टीची वाटली की त्या सावित्रीबाई फुलेंनी ज्यांनी भिडेवाड्यातून ही चळवळ सुरू केली शिक्षणाची, ज्या मुलींसाठी शिक्षणाची दारं खुली केली आणि त्या सावित्रीबाईला जर पोरं ओळखत नसतील तर नेमकं मला वाटलं की आपणही आपल्याकडं स्वातंत्र्याबद्दल, देशभक्तीबद्दल काय तरुणांमध्ये हे आहे, आपल्या मायबाप जनतेमध्ये देशाबद्दल किती प्रेम आहे. पण आपण पाहता, मगाशी तुम्ही घोषणा खूप जोरात दिली, भारत माता की जय. जर झोपेत जरी असलो कुणी म्हटलं भारत माता की, आपण जयच म्हणणार. छत्रपती शिवाजी महाराज जय. एवढी ठासून देशभक्ती आपल्यात भरलेली आहे. मी जेव्हा आभाळवाडीपासून तर रतनगडापर्यंत जाणार आहे किंवा विश्रामगडापासून शिवरायांचा जिथं पदस्पर्श झाला तिथून तर शिवरायांच्या <coughs> जन्मभूमीच्या तिथपर्यंत मी जाणार आहे. म्हसवंडी हा शेवटचं गाव, 227 गावांमध्ये जाणार आहे. ही तिरंगा यात्रा काढण्याचा हेतू हा आहे की ह्या स्वातंत्र्याच्या साठी कित्येक जणांनी बलिदान दिले आणि त्यागातून हे स्वातंत्र्य भेटलंय. स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 ला भेटलं. त्यानंतर घटना लिहिली आणि देश बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेनुसार चालायला लागला. मताचा अधिकार भेटला आपल्याला, व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार भेटला. पण अधिकाराचं रूपांतर कधी आपण जबाबदारीत बऱ्याच वेळा केलं नाही. किंवा स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही. आपण शाळेत एक शपथ घ्यायचो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझं माझ्या देशावर प्रेम आहे. जर भारत माझा देश आहे तर महाराष्ट्र माझा आहे, तालुका माझा आहे, हे गाव माझं आहे, या गावातली लोक माझी आहे, ही नदी माझी आहे, ही मंदिरं माझी आहेत, ही शाळा माझी आहे. जर हे माझं वाटलं तर मी रस्त्यावर अतिक्रमण करणार नाही, मी शाळेत जाऊन गुटखा खाऊन थुकणार नाही, मी एखाद्या कार्यक्रमात येऊन चांगल्या कार्यक्रमाचं वाटोळ करणार नाही. जर त्याला व्यक्ती स्वातंत्र्य म्हणत असेल तर ते स्वातंत्र्य नाही, ते स्वैराचार. हे सांगायला मी आलो. मतं मागायला बिलकुल आलो आणि कामं सांगायची गरजच नाही. माझी कामं दिसतात, त्यामुळे कामं सांगायची काय गरज. दिलंय वाचनालय, स्पर्धा परीक्षा केंद्र दिलंय, रस्ता दिलाय रुंदीकरणाचं, तलाठी कार्यालय दिलंय, अमकं दिलंय. विकास ही प्रक्रिया संपणारी नाही. आता स्मशानभूमीचा रस्ता द्यायचा आहे, देणार आहे मी.
पण या पलीकडं जसा हा पेन आहे, मी हा किती रुपयाचा असेल, 10 एक रुपयाचा, पण सांभाळून सांभाळून ठेवतो. हा माझा पेन आहे ना, गेला कुठं पडला तर मी हळहळ करणार, पोरांना म्हणणार माझा पेन आहे, तो माझा आहे. तसा हा देश पण माझा आहे. ही भावना आपल्यात निर्माण करा की मग ही काहीच प्रश्न शिल्लक राहणार नाही. आपण एकमेकाबद्दल वाईट बोलणार नाही, मारामारी करणार नाही, ग्रामसभेत धुमाकूळ घालणार नाही. हे सगळं ऐकायला तुमच्याकडून आलं. तुम्ही एवढी सगळी चांगली माणसं आहेत. तुमच्या गावाची एकी पण मी पाहिलेली आहे, गाव एकत्र येताना पाहिलंय, गावाची ग्रामपंचायत तुमची आदर्श ग्रामपंचायत, आदर्श गाव आहे. हे सगळं जर आदर्श ते आपल्याला टिकवलं पाहिजे, एकमेकाला जपलं पाहिजे. त्यावेळेला तरुण मंडळी बरीच आहे, इथे बुजुर्ग मंडळी आहे. त्यावेळेला 45 डिग्रीचं तापमान होतं. काही दिवसानं ते 50 वर जाईल. आमच्या लाडक्या बहिणी काय करतील, पत्र्यावर नाही तर छतावरती पापड ठेवतील, पाहुणा आला की त्याला असं भाजून देतील तो पापड, आहे की नाही? आणि काही दिवसांना आपलाही नंबर लागेल, टाळ्या नको वाजवू, भाजू आपण. 50 डिग्रीला टेम्परेचर गेलो काय होणार आहे? मग त्याच्यासाठी काय, आता तुम्ही चिंचाची झाडं लावली होती, ती किती मोठी झालीत मला माहित नाही, पण त्यासाठी झाडं लागावं लागतील. तुम्ही सहज त्याला शेवटचं विचारतो, छोट्या तू चॉकलेट खाल्ला की त्याचं हे कुठं टाकतो रे? त्याचा कागद कुठं टाकतो? हा, डस्टबिन मध्ये टाकतो. तुम्ही गाडीमध्ये गेले, बिसलरी पाण्याची घेतली, पाणी पिलं की ती बिसलरी घरी घेऊन येत आहे ना रिकामी, मग काय करता? गाडीतून फेकून देता. किंवा अकोल्याच्या स्टँडला गेले, चांगली शेंगदाणे खाली की तो कागद आपण खिशात घेऊन येतो. नाही करत तसं. आणि मग काय सांगतो, अरे ते ग्रामपंचायतचं काम आहे, झाडा, आम्ही घाण करतो ना. हे सांगायला आलो, हा देश आपला आहे, आपल्याला जपावं लागणार, बाकी काहीच नाही. मला वाटतं जर हे समजलं असेल तर मी इथे माझी तिरंगा जनसंवाद यात्रा आली, तुमच्याशी खूप चांगला संवाद झाला असं मी समजतो. हेच सगळं सांगायला, तुम्हाला पटलं तर मत द्या, नाही पटलं तर सोडून द्या, हे सांगायला मी आलो. मग हा देश माझा आहे, एवढं सगळं सांगून माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.